हेका रडा कसा येतालो गो? मी आता मेलो ते रडटलो कसो? हेका रडा घेना ना.
ते मराठीत नाही मराठीत दिवसे नाही ना मी.
बघ, रडा घेना ना दोन्याक माझ्या.
मी मराठ नाही देतो.
रडा घेना ना. आ, करता.
अगे रडा असतले गो तुझ्या वांगडा, मी तुझ्या वांगडा दितलो.
छी, काही हो खोटा मागतो.
अरे वांगडा मी ओगीत.
नको बाबा नको, आयुष्य खूप हा तुझा.
माका दगातात नाही. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आता मी उठले लवकर आज, कारण बेगीन उठान Vlog सक्सेस होतात.
माका नाही मी अच्छा. इलो तर घेतलं नाही.
आणि असंच माका रोज बेगीन उठातो काय करून.
मी नाही तर लावलो तर म्हणजे दुनिया सगळ्या राहिलो राखी जरा.
काला
हगला म्हटला सगळा.
आमची तोंडा दाखवू नको, आम्ही मशाली लायलेली असो तर कोणता माका दाखय खंय पटयला इथं.
अगे पटेले खय गो ह्याच्यात, अगे ह्याच्यात.
बोलता चौथी.
अगे ब्लॉग मध्ये बोलतोय, ब्लॉग मध्ये बोलतोय.
माका दाखव आधी पहिला.
अगे ब्लॉग मध्ये बोलतोय.
चौथीतला गाल फुग्या आगे.
त्याच्या जपटू आहे रे, काय तुझे बरी.
आमका नर्सिंग करूची आहे डॉक्टरी, आमका तरी टोपी.
तर मंडळी नो ये टायगू.
उलटी सुलटी तरी बोशात नाही तर उशी जाऊ ती.
तर आज मी सकाळीच उठलोय, त्याबद्दल तुका कसा वाटता?
अरे नशीब आज बेगीन उठलो माझो बाबा. हो, आज बेगीन उठलो ना तर कधी काय बेगीन उठणार नाही. 9 9:30 हे ठरलेले हो. आणि त्याच्या उपरांत ना आंघोळ करता, त्याच्या उपरांत चहा पाणी खाता.
तर म्हणजे नो पूर्ण घराचा वातावरण खुश झालेला, कारण मी आज बेगीन उठलोय. बाबाक सुद्धा विचारूया.
लोड येता.
आज मी बेगीन उठलोय, कसा वाटता? धुकट काढू नको प्लीज.
बेगीन उठले बरा केले चल नाही जा जा.
नाही नाही, चार शब्द बोल. बेगीन उठले याच्यावरती चार शब्द बोल.
उजवड घातले चल.
कसा वाटला?
कसा वाटला तर आता नाजा मरे या नको ता याक याक दाखयत रवतय.
चार शब्द बोलायचंच नाही.
बबली बोलता बबली का जातो बबली जा.
यांची मजा मस्त आरामात सुशागात 9-10 वाजता उठायचा, परत निघायचा.
ये.
ह्यो आंधळो आमचो बघ.
बंटी.
डोळो फुटलो एक, फायटिंग खेळा गेल्लो. ह्यो बंटी. हम्म.
मंडळीनो, अनुक फोन लायल्यान, आमच्या पेटीवालो अनु.
त्याचा नंबर स्पेशल घेतलं परत. आधी करूक ना रिचार्ज नाही होणार.
निदलो.
अरे देवा, उठाक नाही पोर. बघतो मागीर.
बघूया, फोटो दाखव.
हा.
हा, कोण अनु हा सायडीक.
मेहनत गुस्सा त्याच्या मालकाच्या. त्याका वाटला माझी कुर्ता
<laughs> फिरतात बघ अशी. हा? पिशेत काय नाही बघतात तर. पिशेत बघतात तर काय नाही.
उडया मारतो. काय नाही, काय नाही, अहो, काय नाही.
चड्डी धरा अण्णाची. अण्णाची चड्डी धरा.
ते पिशीत फाटकत मेल्या. ती मोड ह्याची नायलॉनची पिशी ना धावली ती. त्याका घास मारतात बहिणारी, ते तोडे राहतात टेळक्यानी.
पावसाची आस काय तरी लागले तरी तुका गाळी घालते, नाही लागले तरी तुका गाळी घालते ती. हा.
मग करतले काय?
मग झोडतली.
वातावरण तरी बाबडो.
बघून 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 झिलाक पावसाक झोडतली.
काय काय व्हायला का? हा, आणि नाही लागलं तर दुसऱ्या दिवशी चित्रा मारतली, लागलं तरी चित्रा पुसतली.
लॉगे असे धर.
म्हातारी मारताला.
काय हो?
असे दोन्ही जणांनी वालता यार, ते तो
आता भात पिकला त्याचा काय? आता त्या बैलाला उठला काय परत बॉब मारतले.
मरताला बिया. तू कधी रड
का?
तू कधी रडा गेला ना, मेलेल्या रडतले मग.
रडा हांगा प्रॅक्टीस करूची लागतली. क्लासाक जातले. कामा? कसली कामा?
तुमची रवली काम, लाकडा हाडूची रवली. तुका काय व्हाया? तुका कायच नको.
पाटला जरा होते धावा गेलो.
कित्या?
कित्या? केले तसा. असा. हेका रडा कसा झालो गो? मी आता मेलो. ते रडतलो कसं? हेका रडा येणार ना.
ते मराठीत नाही, मराठीत दिवसे नाही ना मी.
बघ, रडा येणार ना दोन्याक माझ्या.
मी मराक नाही
रडा येणार ना. आ, करता.
अरे रडा असतले गो तुझ्या वांगडा, मी तुझ्या वांगडा दितलो.
छी, अरे, खोटा मागतो.
अरे वांगडा मी ओगीत.
नको बाबा, नको, आयुष्य खूप हा तुझा.
माका जगातात नाही.
बोला नको, पोरं होते बोलतो.
माका दगातात नाही.
भूत लावणार जाणार नाही गो, पण असं आपण बाबा किती.
या!
जा जा तडे चल धनू कर जा बघ जा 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 थंय रोवलं ह्या ह्या करू जा चल. आता बघ कसा आला काठी एक बघ बंद घालू होय.
स्वच्छ सुंदर माझा अळा. <laughs> दर बॉल Vlog टाकलंय. मंडळींका बॉल Vlog आमचे व्हिडिओ पडलेलो हा युट्यूब वरती, लवकरात लवकर जाऊन बघा. इतक्यात बोल.
मी नाही बोलणे त्या बघ.
शेट यार खतम.
पुरे. सोड.
मोडला.
कमी मोडताला आता.
हे बघ.
असं म्हणून.
ते बांधले तर हातानून.
तेव्हा पुढे ढकलले खूप.
मी दाबलंय.
ए होतो ती अवधाऱ्यात काय ह्या नाही काम नाही धंदो नाही बहीण. अरे जा धनुक बघू जा जा जा.
जातय.
चल.
बाबा हे बघ चुडात मोडला.
मोडा नाही या बरोबर.
जो माड ना माझ्या ते काढू होयो. स्टुडिओ बांधूया बाबा.
शिर्डी बांध माझी.
माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता.
त्याच्यात काय हा माका सांग, किती महिने आता वर्ष आली चुडता ती का मोठीच जाणार नाही.
तुका काय सोमताच जाताला मोठा त्या पहिलो पटकर वाढले ना बहिणावर या.
पटकन वाडांक नाही मी पण मी का म्हणतो आता किती 5 का 6 वर्ष आली मा माड लायल्या.
हो हया ते 2 वर्षा.
2 वर्षात माड इतकोच वाढलो.
2 वर्ष आता तिसरा लागता. 4 वर्ष पाय.
2 वर्षात इतकोच माड वाढलो.
हो.
हा पण इतके ते पालन पोषण करतोय, जितकी मेहनत करते, खत घालते 5-5 हजाराचा त्याच्यात.
आणखी काय वाढतो? 5,000 बहिणार आहे काल 200चा हाडला.
काय?
पैसे खर्च करू बघ.
मागच्या टायमाक हाडले ना पोता.
हो पोता हाडले भिकार चोट.
पोता हाडले त्याच्या दिवशी.
बहिणार 2-250 भागायला लागतले का?
पण मी काय म्हणतोय का नाल आता खडे लागतले जमिनीत.
लागतले माका हाडू आहे खत.
जमिनीत लागतले माड.
ह्यानी माका जावता.
माड म्हणते नाल.
जमिनीत लागतले रताळी कशी, रताळी कशी लागतली.
मग ह्याका लागले असते खणान बघूया.
हजारांच्या गुंडात मारून टाकणार पोहा.
या म्हणजे न्हू खूप दिवसापासून पाय कात्रे पडलेले आणि पाय फुटले आहेत आणि बऱ्यापैकी चमचमता चलताना बिलताना. आता त्याच्यासाठी एक क्रीम हाडले मी आयुर्वेदिकची आणि ती आता लायतो आम्ही. तुमका दाखयते पहिल्यांदा. आईचे पहिल्यांदा पाय आम्ही स्वच्छ पाण्यात धुवून घेतले गरम पाण्यान आणि आता तेका पायांका क्रीम लायतले. बघून सो तुमका दुखतला एवढे झालेले होते. आता धुतल्यान तेव्हा कळता, माती लायलेला असता बघ नको, माती लायलेला असता, माती लागलेली असता तेव्हा वक्ता कळणार नाही. दाखवते तुमका 1 मिनिट पाय.
त्याच्यावर आवाज काढले.
मरंग ना हा तो लपन
बघू काय काय करतात.
कोण?
कोरोना.
कोरोना कोण?
कोरोना तो टीव्हीतलो.
कोरोना?
कोरोना रे हिजो जोकोबाचो.
माका ना माहित, तुम्ही रोज बघताय ना. हे बघा पाय, हे बघा.
गमतली पाय त्यांका.
बघा.
भगभगतात ते थांबले का सबन दिवस काय नाही वाटणार, संध्याकाळचे खूप थांब भगभगतात.
बघ बघतात. हे बघा.
तेव्हा थंड हाडूक सांगले तुका लावता.
तर आता आपण लावूया क्रीम आईच्या पायाक, जेणेकरून आईच्या पायाक 2-4 दिवसात बरा वाटतला. आयुर्वेदिक क्रीम हा, तळेकर आयुर्वेदिक कुडाळमधून घेऊन येलय. हे बघा.
कुडाळ.
तळेकर.
किती लायतलो हिरान कापूस गुटवून दितो.
हातानच लायते, समजी क्या?
तुका गमा घड हाता.
घडा मगे.
सबन भावाची जायते घातले सबन सिमेंट सिमेंट ता सिमेंट.
शिवा, शिवा, तू नको काळजी करूस.
मग ते गुन्हे बिणे लागो तुकडे गेले.
चामडी ना ह्या झाली तुझी.
चामडी गेली फाटात.
हो.
त्याच्यामुळे ते गुण
पण चप्पल आणते मी पॅकिंगचा फुल पॅक.
दोन जण बाबा तेव्हा असं ते काढून घेतले वरती.
त्या चप्पल न्हू, असा पॅकिंग मी घालते बघ तुला.
बारक्या बारक्या.
मी घालते बघ ता.
हा.
फुल पॅक.
बूट हाडले ते.
हो.
हा.
तसा घरात घालू बरा पडताला.
आता.
काला.
कमी नेतली बघते लोकांना ही कमी नेतली.
कसली?
आणि ते पाया बरे जखमी झाली. अशी अशी कशी चलता त्याच्यानंतर आणखी ते बघ बघतो रात्रीची. हात धुलय मा.
रोज लायतलं, हात धुलय मी मस्त व्यवस्थित साबण बिन लाव.
हा.
तर काय मंडळी, आजचो ब्लॉग जास्त काय नाही शूट करू.
खूप नाही करू ना.
नाही, रील वगैरे शूट केले ना त्यामुळे.
आता नाही वाजत जातो ते हरकत नाही.
Bye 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 bye. हे असा नाही बांधा नको.
नको, तेल लागताला.
गोड्डे. अरे हेका लागता ते.
गोड्डे.
गोड्डे म्हणजे पाट किती थेयले मी पाटार पाय ठेय ना थोडा वेळ.
ठेयलो ठेयलो, पण मग सुरसुरता रे, ही धार लागता.
काय करशीत ता मान्य.
हो, असं बांधतो.
या पायपानी ना म्हणून उंदीर सुरसुरतात, सामान घेऊन जातात, गुणे बिणे घेऊन जातात ओढून हडे, हडसून हडे, हडसून हडे, आणि रातभर आमका नीद नाही. कळला बाबा?
ते ह्या करू होय.
पायपानी ना ह्या मारून देऊया, लाकडा मारूया दोन्ही साईडने.
मानग्याचे ह्या घालू.
पहिल्यांदा उंदीर काढूया, नाही तर मरतलो तो मधी.
आधी काठी घालू होई.
काठी नाही.
काठी
काठीन जातलो.
काठी काढू होय तर.
काठी अख्खी लावची ना भूतू.
उभी घालू होई काठी. मग आपण सोडा सोडा.
काठी इतकी लांब जातली कशी भूतू?
बाहेर पडतले, खडसून घालू होय तो, मग हडसून काय करू?
लांबच्या लांबच्या लांब घालू ही काठी.
हडसून घालू म्हणजे हडे राव आहे. खंय जाता ते पडलो ना तो खालते परत जजरू होय.
जजरतात ना ते का सोडू होय.
सोडू होय कसं मारूकच होय मरे, नाही तर परत ते येतले.
उंदराक मारले तर.
मांजरा तरी ठेवू होई, मांजरा.
आपण दोनू व्हाया तरी.
मांजरा घेऊ होई.
तुटी दोनू होई.
मांजरा सोबत घेऊन काम करू आहे.
हा.